नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत, जे काही विशेष सहाय्य योजनेअंतर्गत डायरेक्टली DBTद्वारे जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी म्हणा किंवा जे दिव्यांग व्यक्ती असतील त्यांच्यासाठी किंवा विधवा महिला असतील त्यांच्यासाठी, जर त्याच्याचमध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल किंवा इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना असेल किंवा इंदिरा गांधी ज्येष्ठ नागरिक योजना असेल, त्यांच्यापैकी जे काही जे पगार ज्यांना मिळत असतात त्या सर्वांच्या पगारीसाठी जर पाहिलं तर डिसेंबर 2024 पासून डायरेक्टली त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यास येते. परंतु जर पाहिलं तर आज तागाई जर पाहिलं तर सप्टेंबर 2025 पर्यंतची जे काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेली आहे आणि पुढचा जो काही आता येणारा ऑक्टोबर आहे तो ऑक्टोबर महिन्यासाठीचा निधी जो आहे तो सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि जे काही पात्र लाभार्थी असतील लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती ऑक्टोबरचा सुद्धा निधी जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीचा आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी एक GR निर्गमित केलेला आहे आणि लवकरच तो निधी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती डायरेक्टली DBTद्वारे 1500 रुपये जमा केला जाणार आहे. त्याच्यामधलं जर पाहिलं तर संजय गांधी निराधार योजनेचं एक अपडेट दिलेलं होतं की 1500 ऐवजी आणि दिव्यांग वगैरे असतील त्यांच्यासाठी 1500 ऐवजी 2500 रुपये दिले जाणार आहेत. पण त्या संदर्भातील जर यावेळेस पैसे येतात का नाही येतात ते कन्फर्म नाही आहे. जर आल्याच्या नंतर त्याचा अपडेट आपण नक्कीच घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीचे एक छोटंसं विशेष सहाय्य योजनेअंतर्गत दिले जाणारं DBTचं अनुदान डायरेक्टली खात्यावरती जमा होईल या पद्धतीचं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत असतात. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतं व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.